हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्वजण? मस्त मजेत ना? आम्ही आज असा व्हिडिओ काढण्याचा मुद्दा आहे की आम्ही चाललो पंढरपूरला, म्हणून म्हटलं थोडं शूट घ्यावं. मी, आहो, सई आणि ननंदबाई असे आम्ही चौघजण चाललेलो पंढरपूरला. त्या दिवशी होती वारी. आणि नंतर चंद्रभागेपाशी गेल्यानंतर थोडं शूट घेतलं, मी घेतलं नाही, आहोनी घेतलं. आणि ते त्यांना बोलले नीट घ्या, तर त्यांनी असं घेतले, समजून घेऊ शकता तुम्ही. घेतलं ते माझा फोन आतमध्ये होता, त्यांच्या फोनमध्ये घेतले व्हिडिओ, त्यामुळे असे झालं. आणि पाहू शकता चंद्रभागेला किती पाणी आहे, खूप पाणी होतं चंद्रभागेला. आणि सर्वजण हातपाय, आम्ही हातपाय तोंड धुतलं, सईला आंघोळ घातली आणि आंघोळ घालून झाल्यानंतर तिथं बसवलेलं तिला. आणि आहो शूट घेत होते थोडं थोडं. आणि नंतर इथं आम्ही आमचंही घेतलं, आम्ही हातपाय तोंड धुतलं. तुम्ही पाहू शकता चंद्रभागे किती लोक आहेत, चंद्रभागेवरती दर्शनासाठी किती लोक आलेत. मग पंधरा दिवसाची वारी होती तरी पण एवढी गर्दी होती. त्यानंतर हातपाय तोंड वगैरे धुवून झाल्यानंतर आम्ही लावले गंध आणि एवढा मस्त गंध लावलेला, खूपच छान गंध लावलेला त्या दादानी. आणि आम्ही तिघांनीही चौघांनीही गंध लावून झाल्यानंतर फोटो काढला थोडा. आणि नंतर आम्ही चाललो विठ्ठलाच्या दर्शनासाठी. इथून ब पाहू शकता चंद्रभागेवर किती गर्दी आहे, किती लोक बसलेत, किती दर्शनासाठी येतात. पंधरा पंधरा दिवसाची एकादश होती तरी पण एवढी गर्दी आहे. आम्हाला असं दर्शन असं काही झालंच नाही, मुखदर्शन पण नाही आणि पूर्ण दर्शन पण नाही. आम्ही फक्त नामदेव पायरीपासूनच आलो. आणि इथं असं फोटो काढण्यासाठी विठ्ठल रुक्मिणीचं असं होतं, पण थोडं शूट घेतलं. आणि नंतर चाललो आमच्या पाय पुढे. तर पाहू शकता तुम्ही किती किती गर्दी आहे. म्हटलं थोडं शूट घ्यावं आणि मला सही असली की नाही मला जास्त शूट घेता पण येत नाही, म्हटलं थोडं शूट घेऊन जावं पुढे. पाहू शकता तुम्ही किती लोक आलेले आहेत.
खूप खूप जास्त गर्दी आहे. नंतर आम्ही गेलो, दर्शन वगैरे घेतलं. आम्ही चाललो विठ्ठलाकडे. इथून आहे पायऱ्या. आम्ही चाललो विठ्ठलाकडे आणि खूप गर्दी होती. आणि शेवटी आम्हाला दर्शन काही झालं नाही. नामदेव पायरीचं दर्शन घेतलं आणि नंतर आम्ही दर्शन वगैरे झाल्यानंतर माझी एकादस असते आणि नणंदबाईंची नाहोची नसते, त्यामुळे त्यांनी इडली आणि सांबार खाल्लं. माझी एकादस असते, मी शाबू खाल्ला. नंतर दर्शन हे वगैरे झाल्यानंतर आम्ही गेलो पोटपूजा करायला. तर पहा, असेच व्हिडिओ कंटिन्यू करा आणि माझे व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि प्लीज माझ्या चॅनलला सपोर्ट करा. आणि इथं आहो सहीला इडली देत आहेत आणि इकडे मी आणि माझी नणंदबाई बसलेलो, म्हणून आमचंही थोडं शूटिंग. इथून पुढे काही व्हिडिओ घेतला नाही, त्याबद्दल मनापासून सॉरी, मनापासून माफी मागते. इथेच व्हिडिओ स्टॉप करते. भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये.